जिवतीची आरती. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. श्रावण येताची आणू प्रतिमा गृहात, स्थापुनी करू पूजना. आघाडा दुर्वा माळा वाहूया, अक्षता घेऊन कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी जय जिवती जननी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ सुवासिनींना, भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी जय जिवती जननी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तितून तुची तयांना. माता या तुजला करती प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेव संतती विनती तव चरणी. जय देवी जय देवी जय जिवती जननी. तुझी या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाला वेल नीट वाढू दे. सेवा हे व्रत नित्य घडू दे, मनीचे हेतू पूर्ण होऊ दे. जय देवी जय देवी जय जिवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी.